Audio Jungle.
त्यांचे उमेदवार ठरत नाहीत. शिवसेनेने कोल्हापूर, सातारा, हातकणंगले, शिरूर, मावळ या जागा युतींमध्ये वाटून घेतल्या आहेत. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधील फाटाफुटीकडे त्यांचे अधिक लक्ष असल्याने अद्याप उमेदवार जाहीर केलेले नाहीत. पश्चिम महाराष्ट्रातील सद्यस्थिती अशी आहे, आघाडी झाली पण एकी कुठं आहे? पश्चिम महाराष्ट्रात एकही खासदार नाही. भाजपमधील उमेदवार अनिल शिरोळे पुणे, शरद बनसोडे सोलापूर, संजय काका पाटील सांगली. शिवसेनेतील उमेदवार श्रीरंग बारणे मावळ, आढळराव पाटील शिरूर, राष्ट्रवादीचे उमेदवार सुप्रिया सुळे बारामती, उदयनराजे भोसले सातारा, धनंजय महाडिक कोल्हापूर, विजयसिंह मोहिते माढा, तर स्वाभिमानी संघटनेचे राजू शेट्टी हातकणंगले. राष्ट्रवादी काँग्रेसने कोल्हापूर, बारामती, शिरूर, मावळ आणि साताऱ्याचे उमेदवार जाहीर करून आघाडी घेतली आहे. माढ्यातून ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी न लढण्याचा निर्णय घेतल्याने पेच निर्माण झाला आहे. दरम्यान मोहिते पाटील घराण्याने भाजपाला जवळ केल्याने राष्ट्रवादीच्या अडचणीत भर पडली आहे. सातारा आणि कोल्हापुरात राष्ट्रवादी काँग्रेसला मदत करण्याच्या भूमिकेत काँग्रेसचे अनेक नेते तयारीत नाहीत. काँग्रेस आघाडीला अडचण निर्माण करून भाजप शिवसेनेचा मार्गही सोपा करण्याची भूमिका वटवीत आहेत. याकडे कोणत्याही नेत्याचे लक्ष नाही. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात राजकीय भूकंप. सुरेश उर्फ बाळू धानोरकर यांनी केला पक्षाच्या पदाचाही त्याग. धानोरकरांचा शिवसेनेला जय महाराष्ट्र. मुत्तेमवारांची माघार. वरोरा भद्रावती विधानसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे आमदार सुरेश धानोरकर यांनी आपल्या आमदारकी व शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख पदाचा गुरुवारी राजीनामा दिला. त्यामुळे शिवसेनेला हादरा बसला. तर विशाल मुत्तेमवार यांनी लढण्यास नकार दिल्याने काँग्रेसलाही धक्का बसला आहे. नगरमधून संग्राम जगताप, माढ्यातून संजय शिंदे, राष्ट्रवादीचा नवा डाव, अमरावतीतून नवनीत कौर राणा. राजकीय घराण्याची मोहिते पाटलांची तिसरी पिढी शंकरराव मोहिते पाटील, विजयसिंह मोहिते पाटील, रणजितसिंह मोहिते पाटील अशी ही पिढी आहे. मतभिन्नता, तीन खंडपीठांचे परस्पर विरोधी निकाल, अल्पसंख्याक संस्थांमधील शिक्षकांच्या टीईटी सक्तीचा विषय पूर्णपीठाकडे, टीईटी शिथिलतेचा विषय.
नाशिक जिल्ह्यात स्वाईन फ्लूचे एकशे सत्तेचाळीस संशयित रुग्ण. यवतमाळ विभागात पशुपालकांची ऐंशीच केंद्रे, दुष्काळग्रस्त भागातील पशुपालकांची चेष्टा, मोबाईल चिकित्सालयात विदर्भाला भोपळा. घराणेशाहीवादी काँग्रेसने देशाचे मोठे नुकसान केले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची टीका. ते आपली कामे जनतेवर लादू पाहत आहेत, सरकारने जनतेला फक्त लॉलीपॉप दाखवले, राहुल गांधी आणि प्रियंका गांधीचे टीकास्त्र. याविरोधात मोदींचे प्रत्युत्तर म्हणून जनकल्याणाची कामे वेगाने होतात. निवडणूक न लढवण्याची मायावती यांची घोषणा. विदर्भात गारपिटीसह पाऊस, वीज पडून दोघांचा मृत्यू. रणजितसिंह मोहिते भाजपात मात्र उमेदवारीबाबत संभ्रम. मिशन मेळघाट, कुपोषित बालकांच्या पालनपोषणाची जबाबदारी शासकीय कर्मचाऱ्यांवर. मेळघाटातील आश्रमशाळेतील मृत्यूचे होणार ऑडिट. वर्धा जिल्ह्यात चौदा महिन्यात एकशे आठ शेतकरी आत्महत्या. पोलीस असल्याचे समजून केली त्या शिक्षकाची हत्या, नक्षलवाद्यांचे माफीपत्र, ओळखण्यात चूक झाल्याची कबुली. वाहन अपघातात एकाच कुटुंबातील चार जण ठार, तराळा येथील घटना, मृतक नागपूर येथील. पोलीस सेवेतून ते दोन कर्मचारी बडतर्फ. वृक्षारोपणाचा गाजावाजा, संवर्धनाकडे मात्र दुर्लक्ष. यवतमाळ वाशिम मतदारसंघात निवडणुकीसाठी दोन उमेदवारांचे नामांकन. जिल्हा पोलीस अधीक्षक वसंत परदेशी यांची शांतता समितीत बोलताना गुन्हेगारी प्रवृत्तीची गय केल्या जाणार नाही. वाशिम अपक्ष उमेदवारावर आचारसंहिता भंगाचा गुन्हा, विनापरवानगी काढली होती रॅली. रिसोड येथील अल्पभूधारक युवा शेतकऱ्याची आत्महत्या. ऑनलाईन सातबारा आठ मिळणे झाले दुरापास्त, शेतकऱ्यांची गैरसोय. मारहाण प्रकरणी वीस जणांविरुद्ध गुन्हे, मोहगव्हाण येथील घटना, परस्परांविरुद्ध तक्रार दाखल. वाशिम खबरवरील ठळक बातम्या संपल्या.